नेमकं कशासाठी होतं आणि नेमकं काय भूमिका काय होती आंदोलनामागची?
हे जे आंदोलन आहे हे आता नुकत्याच झालेल्या आपल्या महाराष्ट्राच्या ज्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये जे निकाल आले ते निकाल बघता आपण ह्याच्या आधी देखील ज्या ज्या राज्यांमध्ये निवडणुका झाल्या त्या निवडणुकांमध्ये जे ई व्ही एमद्वारे निकाल लावले गेले त्याच पद्धतीने महाराष्ट्रामध्ये निकाल लावले गेले. ज्या ज्या उमेदवारांना जे विजयी उमेदवार बरेचसे निवडून आलेले आहेत त्यांची मताची जर तुम्ही संख्या बघितली तर बऱ्याचशा लोकांची संख्या जी आहे ती इक्वल आहे. अनेक केंद्रांमध्ये एवढी तफावत आहे आणि संध्याकाळी साडेपाचच्या नंतर जो इलेक्शन कमिशननी आकडा सांगितला साडे अकरा वाजेपर्यंत इलेक्शन चालू होतं, मतदान चालू होतं आणि तिथे जवळजवळ सात आठ टक्क्यांनी मतदान वाढलं. तर हे जे आपलं आंदोलन आहे ते आंदोलन आज सर्वात महत्त्वाचं म्हणजे ई व्ही एम हटवण्यासाठी, त्याच्या जागी बॅलेट पेपर घेण्यासाठी. पण जर बाबा बॅलेट पेपर त्यांना घ्यायची इलेक्शन कमिशनला घ्यायचे नसेल तर मग ई व्ही एमच्या नंतर पर्याय काय, तर त्याच्यासाठी हे आंदोलन होतं आणि त्याचा खरा डेमो दाखवणार होतो. परंतु पोलीस प्रशासनाने, जिल्हा प्रशासनाने, बघा मला माहिती नाही त्यांनी कोणाच्या दबावाखाली हे आणलं, जनतेची तर सर्वांची इच्छा होती का तो डेमो दाखवावा, परंतु जरी डेमो दाखवला नाही तरी हा जो अर्ज निवडणूक आयोगाकडे, राष्ट्रपतींकडे आणि सरन्यायाधीशांकडे केलेला आहे त्याच्यामध्ये क्लिअर कट म्हटलेलं आहे की ई व्ही एम जर तुम्हाला वापरायचीच असेल, बटन दाबल्यानंतर त्याच्या बाजूला व्ही व्ही पॅटच्या ऐवजी एक साधा प्रिंटर ठेवा ज्याच्यातून मी मतदार आहे, मी दिलेलं मत माझ्या नावाची जी स्लिप आहे ती माझ्या हातात येईल आणि ती स्लिप मी जर समजा एखादं चिन्ह आहे आंबा, मी आंब्याला जर मत दिलं असेल तर त्याची चिन्हाची त्या नावाची माझ्या इथे स्लिप येईल आणि मी माझ्या स्वतःच्या हाताने जी जुनी जशी मतपेटी होती त्या मतपेटीमध्ये जाऊन मी ती स्लिप टाकीन आणि मतपेटी संध्याकाळी सील होईल. ती सील झाल्यानंतर जे हे मताचा टक्का इलेक्ट्रॉनिक मशीनमध्ये वाढवला जातो, इलेक्ट्रॉनिक मशीन किंवा जो सेंट्रल युनिट आहे त्याच्यामधनं जे रिझल्ट चुकीचे लावले जातात त्याच्यावरती ठाम म्हणजे शंभर टक्के रोख लागेल आणि जी देशामध्ये मतचोरी करून सरकार बनतायत ही पूर्णपणे थांबतील. म्हणून हे आंदोलन आम्ही सर्वांनी केलेलं आहे आणि ह्याच ह्याचा मूळ उद्दिष्ट आणि मूळ उद्देश आहे.